रतन की खान, उस नारी से पैदा हुए रामकृष्ण हनुमान.
क्या बात क्या बात है.
आपल्या पक्षात बोलते, टाळ्या तरी वाजवा जरा. आणि अशा या खरं पाहिलं तर या कलियुगामध्ये सोनाली दिदीसारखं वैभव आपल्या महाराष्ट्राला लाभलं, आपल्या या भारतभूमीला लाभणं हे सुद्धा आपलं वैभव आहे.
क्या बात.
त्याचप्रमाणे वय महान, वय लहान, कीर्ती महान.
महान.
टाळ्या वाजवा या दादा छोटा
के के मास्तर.
या गादीवर उभं राहून माझा सुद्धा मुलगा असाच अशी सेवा करावी ही अपेक्षा मी माऊलींच्या चरणी प्रार्थना समर्पित करते. काय नाव आहे बा तुझं? हा, विशाल दादा शिरशे त्यांचे वडील आहेत. अं, पॅडची सा काय दादा? हा?
पॅडवादक. नाव नाव
नाव नाव सांगा. हा, विजय दादा. त्याच्यानंतर सूर शिरोमणी, फार सुंदर आवाज, साक्षात सरस्वती ज्यांच्या कंठामध्ये आहे, शिवभक्ती पण आमचे कपिल दादा, फार सुंदर आवाज.